धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेच आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. कोणी अतिथी आले असतील तर त्यांनी कृपया मंडपात या या इकडे. आपल्या या व्यासपीठावर विराजमान असलेले माननीय श्री भुसे साहेब आणि सर्व पदाधिकारी साहेबांबद्दल दररोज आपण ऐकतो, दररोज आपण बोलतो. त्यांच्या जीवनामध्ये कालखंडामध्ये काय काय कामं केली ती कामांची मीमांसा अनेक वक्ते सांगत असतात. मगाशीच आमच्या गावातला सुपुत्र पगारे साहेब सुनील भाऊ अतिशय चांगल्या पद्धतीने आता ते बोलायला लागले, विशेषतः ऐरणीत बोलायला लागले. तुम्हाला सार्थ स्वाभिमान आहे. ऐरणीत बोलत जा, हिंदीमध्ये बोलू नका, अशी बोलते खाते हिंदी पण बरं का. तर साहेबांचे कामं किती आहेत, जसं मगाशी त्यांनी भगवान कृष्ण परमात्म्याचं नाव घेतलं, भगवान कृष्ण परमात्म्याचे गुण लिहिण्याकरता सरस्वती कमी पडते, तसं साहेबांचे काम सांगण्याकरता आपण पण कमी पडतो. राजकीय काम असतील, पाण्याविषयी काम असतील, लाईटचं काम असेल, मला वाटतं विद्यापीठ उभं केलं, मोठं मोठा दवाखाना उभा केला, रस्ते केले, हे सगळं केलं, हे सगळ्यांच्या डोळ्यात आहेत. पण दुसरी गोष्ट साहेबांची जमा बाजू अशी, जय धर्माचाच राहतो, सत्याचा जय राहतो. असत्य किती का उड्या मारेना, असत्याचा जय कधी. आणि मला वाटतं मालेगाव तालुक्यामध्ये, nashik जिल्ह्यामध्ये, maharashtra मध्ये सुद्धा फक्त बबनराव पाचपुते वगळता कोणत्याच मंत्र्यांनी, आमदारांनी, मोठ्या विभूतींनी वारकरी संप्रदायाची कास धरली नव्हती. एकमेव फक्त तालुक्यात नंतर निघाले ते फक्त भुसे साहेब. तालुक्यात हे पण त्यांना कळलं, समाज सुव्यवस्थित राहण्याकरता, समाज सुखी राहण्याकरता फक्त समाजाला पैसा नकोय, यांना आध्यात्मिक पण असलं पाहिजे. आध्यात्मिक असल्याविना समाजाचं भरण पोषण पालन समाधानी होणार नाही. त्याच्याकरता साहेबांनी मला वाटतं दोन वर्षापूर्वी मालेगाव तालुक्यामध्ये, मालेगावमध्ये फार मोठी क्रांती केली आध्यात्मिक. आणि मला वाटतं अन्य अन्य तालुक्यातले लोक दररोज हजेरी लावायचे, ते शिवपुराण पहिल्यांदा मालेगावमध्ये घेतलं साहेबांनी. हे मालेगावचं शिकून नंतर धुळ्यावाल्यांनी पण नियोजन केलं, nashik च्या लोकांनी नियोजन केलं, नांदगावच्या लोकांनी नियोजन केलं. दुसरी गोष्ट, साहेब वारकरी संप्रदाय नितांत प्रेम करतात. मी जास्त वेळ घेणार नाही, आपलं साहेबांचं मनोगत आपल्याला ऐकायचंय.
त्यांचं जीवन असे, मगाशी कोणतरी वक्ते बोलले की सगळ्यांवर ते सारखी दृष्टी ठेवतात. वेद वचन असे, वसुदेव कुटुंबकम, फक्त माझं भुसे घराणंच माझं घर आहे असं नाही, पूर्ण तालुका माझा आहे अशी त्यांची भावना आहे. वसुदेव कुटुंब, विशाल भावना त्यांची. दुसरी गोष्ट, मी असं ऐकून होतो की जगद्गुरु तुकोबाराय महाराज कीर्तन करायला लागले की त्यांच्या कीर्तनामध्ये अडथळे आणणारे लोक त्याही वेळेला होते, आजही अडथळे आणणारे, त्यावेळेला धर्माच्या विरोधात वागणारी जी अवलाद होती त्यांना संपवण्याकरता छत्रपती शिवाजी महाराज होते. आज वारकरी संप्रदायावर एखाद्याने आघात आणला की त्यांच्याकरता प्रति शिवाजी महाराज म्हणजे भुसे साहेब आपल्याकरता. आणि त्यांच्या हातून हे काम व्हावं अशी जर कोणाची अपेक्षा असेल, असाच उत्कर्ष व्हावा, अशी क्रांती व्हावी, असा विकास व्हावा अशी जर अपेक्षा असेल तर आपण त्यांना काहीच देऊ शकत नाही, काही देऊ शकत नाही. पण जे द्यायचं आहे ना त्यांना पुढे काढण्याकरता जे आहे ना ते अजून आपल्या हातात आहे. माझे गुरुदेव लक्ष्मण तात्या महाराज म्हणायचे, विहिरीमध्ये सगळं आवते गेलं जाऊ द्या, बादली गेली जाऊ द्या, फक्त गाठ आपल्या हातामध्ये राहू द्या. तेवढी गाठ आपल्या हातामध्ये राहिली ना, गाठ सुटू देऊ नका बापू. गाठ हातामध्ये राहिली की पाण्यासह बादली पुन्हा वरती घेता येईल, तेवढी बटन दाबायची गाठ आपल्या हातात राहू द्या, म्हणजे काम बरोबर होईल. तेवढं काम तुम्ही केलं केलंच पाहिजे. आणि भुसे साहेब अतिशय मोठ्या प्रमाणाने विजयी झाले पाहिजे अशा अपेक्षा बाळगतो आणि वाणीला पूर्णपणे विराम देतो.